काय म्हणले? नामदेव महाराज म्हणतात, शेवटची पाळी तेव्हा मनुष्य जन्म आणि चुकलिया वर्म फेरा पडे. मग आपल्याला पुन्हा जन्म, पुन्हा मरण, पुन्हा जन्म, पुन्हा मरण कशासाठी? आपल्याला वर्म चुकले. काय चुकले आपले? वर्म चुकले. आणि आपले वर्म चुकल्यामुळं आपल्याला पुन्हा जन्म, पुन्हा मरण. म्हणून एका छांदोग्य उपनिषदामध्ये सांगितलेले, पुनरपि जन्म पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. ये संसारे बहुदुस्तारे कृपया पारे पाये मुरारे. भजे गोविंदम भजे गोविंदम भजे गोविंदम मूढमते. आपली बुद्धी काय झाली? मूढ झाली. मग आपल्या बुद्धीला प्रत्येकानं कधीच कमी समजायचं नाही. तुम्हाला आज नाही आलं, आमचे गुरु महाराज सांगायचे, भाऊ तुम्हाला आज नाही समजलं तर बाबा उद्या समजेल, उद्या नाही समजलं तर परवा समजेल, पण तुम्ही या ज्ञानात काय राहा? आरूढ राहा. आरूढ राहिले की तुम्हाला आजचं उद्या कळेल. तर याला पुरावा माऊली म्हणतात, जैसी दीपकळिका धाकुटी बहुते जाते प्रगटी, तैसी सद्बुद्धी ते कुटी म्हणू नये. आपल्या बुद्धीला ते कुठं म्हणू नका. आपल्याला व्यवहारामध्ये, संसारामध्ये एखादी वस्तू करता नाही आली आणि ती वस्तू शेजारणीला करता येते, तिच्या घरी किती चकरा घालतात? हा, ती येईपर्यंत घालतात ना. बाई सगळं तयार करून घे, मला सांग बरं तेवढी लाडूची चाचणी कशी करायची. पुरीबाई मला सांगा बरं, तुम्हाला लयच लाडू चांगले येतात, सांगा बरं पुरीबाई. काय करतो आपण? त्याचा पिच्छा पुरवतो. तसा परमार्थामध्ये दृढ राहावा, दृढ. मग तेव्हा आपल्याला काय येतं? हे ज्ञान हा कसं का होईना काजव्यासारखं प्रगट होतंय. काय होतंय? काजवा. जसा काजवा चमकला तर थोडं का दिसतंय, पण त्या काजव्याच्या चमकण्यामध्ये आपल्याला वाचता येते का? नाही. पण आपण तरल्या जातो. काय जातो? तरल्या जातो. थोडा का होईना ज्ञानानं. का तर उडी मारता येते संताच्या संग. म्हणून आपल्या बुद्धीला कधीच ते कुठं म्हणू नका. मग त्याच्यासाठी काय करावं लागेल? तनु माऊली म्हणतात, तनु मनो जीवे चरणासी लागावे, अगरबत्ता करावे दास्य सकळ. मग तनानं, मनानं आणि धनानं गुरुच्या चरणाला लागायचं. गुरुच्या चरणाला लागायचं म्हणजे काय? गुरुचे पाय तोडून घ्यायचे का? नाही, नाही. गुरुच्या चरणाला लागायचं म्हणजे एकनिष्ठ भाव राहू द्यायचा. आणि मग म्हणायचं, एकनिष्ठ भाव माझा सद्गुरु पायापाशी, आणि त्यामध्ये तीर्थ आले गंगा यमुना काशी. जसं आपण म्हणतो आई वडिलाची सेवा केली की आपले सगळे तीर्थ त्याच्यात आले. पण आई वडिलाची सेवा मनोभावे करायची. आपण कशी करतो?
आपण आता वरवर सेवा करतो. काय करतो? वरवर सेवा. तशी नाही करायची. दैवत हे माय बाप दैवत येत. म्हणून तर आजचा कार्यक्रम त्यांना कळाल्यामुळं आपल्याला सगळ्या, त्यांनी तर त्यांचा कार्यक्रम गावाकडे करून आलेला आहे, पण का त्यांना लई इच्छा होती आपल्या घरी कीर्तन करा, आपल्या घरी भजन करा, चार बाया जेवू घाला, चहा पिऊन जावा. शेषे कर बरं चहा कर. काय त्यांचं असंच म्हणजे होतं, पण मी शेषेकाला म्हणत नाही. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. मग खरंच आई वडिलाची पूजा केली तितकी चांगली. पण आजकाल कसं व्हायला, आई वडिलाला आश्रम ते एक भारूड आहे ना, मायबापा कमवून ठेवली माडी, मायबापाला बसायला झोपडी. काय किती कमाई केली, मायबापाला बसायला पोत कमवून कमवून ठेवलं. पण बघा किती आहे आधार करणारे खूप करणारे आणि तसा हे करणारे पण खूप येत, तसे पण येत. मायबापाची सेवा करणारे खूप येत आणि मायबापाला लोटून घराच्या बाहेर लावणारे ही खूप येत. काय तर खूप येत. मग असं आपल्याला जोपर्यंत हे वर्म कळाले पाहिजे. म्हणून म्हणतात की भेटे रुक्माईच्या वरा. आपण असं पांडुरंगाला भेटलं, सद्गुरूला भेटलं, तेव्हाच आपल्याला हे वर्म कळणार आहे. काय तोपर्यंत नाही बरं का. आपण किती चिंतन करा, किती वाऱ्या करा, किती पारायण करा, किती देवदेव करा, त्यातले वर्मच नाही कळाले तर काय. आणि मग म्हणतात वर्म चुकले, वर्म चुकले सर्व मनाचे, काय नेशील बा सांग कोणाचे. तुकाराम महाराज म्हणतात येथे कोणाचे काय बा गेले, ज्याचे त्याचे अनहित केले. आपल्या हिताचं काय? आपल्या हिताचं फक्त आपला देव. तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून या. तुला कोणी सोडविणार नाही म्हणले, फक्त संत सोडविणार आहेत. काय? आणि ते बी संत कसे पाहिजे? आपण ज्ञानेश्वरीमध्ये 18 लक्षणाचे सांगितले, भागवतात 30 लक्षणं सांगितल्या, दासबोधात संताच्या 41 लक्षणं सांगितल्या, पंचकरणामध्ये 14 लक्षणं संताच्या सांगितल्या. आपल्याला इतक्या येणार नाही का?
एका आल्या तर खूप चांगलं झालं, 18 लक्षणं आल्या चांगलं झालं, सगळं चांगलं, पण नाही तर कमीत कमी 3 लक्षणं तरी आपल्याला घ्यावा. 3 लक्षणाचे तरी गुरु आपल्या समोर राहावा. श्रोत्रिय पाहिजे, ब्रह्मनिष्ठ पाहिजे आणि कृपाळू पाहिजे. असे गुरु भेटले की आपल्याला सहज काय होती, आपल्या स्वची ओळख होती, आपल्या परमार्थाची प्राप्ती, प्राप्ताचीच प्राप्ती करून घ्यायची. परमात्मा आपल्यामध्ये आज बसलेला आहे. म्हणून तर माऊली म्हणतात, तैसा हृदयामध्ये मी रामो, असता सर्व सुखाचा आरामो, का भ्रांतासी कामो विषयावरी.
हे जरी नाही कळालं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळालं, हे जरी नाही कळालं, मग दुसरा येईल, हे जरी नाही कळालं.
काय म्हणले?
हे जरी नाही कळालं,
आपल्याला हे नाही कळालं, मग शेवटी आपल्याला आपलं ब्रह्म नाही कळालं, मी कोण आहे नाही कळालं, मी मुक्त आहे का बद्ध हे नाही कळालं, तर आपल्याला काळ येते बांधून नेते, जन तोंडाकडे पाहती. मग काळाची उडी पडून का नाही? बरं तुम्ही म्हणले तरी पडणार आहे आणि नाही म्हणले तर ते बांधून नेणार आहे. काय बांधून नेणार आहे? किती म्हणलं मला बांधू नको, पण बांधणार. त्याच्यासाठी आपली सामुग्री आता तयार करून ठेवायची. काय करायची आपली सामुग्री? जसं आपल्याला आता आळंदीला निघालेले आपण 2 दिवसानं 4 दिवसानं पडशी बांधून ठेवतो का काय करतो? पडशी बांधून ठेवतो जायचं म्हणजे. तसं आपण आपलं पडशी बांधून म्हणजे ठेवायचे. काय तू ये कवा न्यायचं तवा ने, माझं काम झालं, माझी पिशवी भरून ठेवली, तुला जवा न्यायचं तवा घेऊन जा. काय जावा इथं शिंदे आजी, आवच्या शिंदे आजी त्या पाठाला यायच्या, त्या म्हणायच्या, बाई आता काळानं कव्हा येऊ द्या, मी माझी पिशवी भरून ठेवली. काळानं कव्हा येऊ द्या आणि घेऊन जाऊ द्या, मी पिशवी भरली. शिंदे आजी म्हणायची. काय म्हणायच्या? शिंदे आजी त्याला सांग. हा काय काळा मग बघा. आणि त्या म्हणल्या आता भेटलो तर म्हणलं काळ मला अजून येईना. मी म्हणलं तुमचं सापडलंच नाही तर कसा नेईन तो काळ? काय सापडलं नाही. मग त्याच्यासाठी आपलं चिंतन नाम पाहिजे. नाम काय? नाम. जोपर्यंत आपण नाम घेत नाही, म्हणून आपल्याला तोंड कशासाठी दिलं? नाम घेण्यासाठी दिलंय. तोंड आपल्याला बोलायसाठी दिलं नाही, दुसरा आगाव काही नाही, नामासाठी दिलं. म्हणून नामाचं कीर्तन.
तुम्ही म्हणा रे.